तर स्वागत आहे तुमचं अजून एका आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आता मी लगेच चालू पप्पाला आणायला जरा, म्हणून जास्त व्लॉग नाही करत. आणि आज आपल्याला बऱ्याच गोष्टी करायच्या, ठीक आहे, चलो. बापरे, मी पप्पाला आणायला गेले आणि माझ्या मागे लागली कुत्री. ती माहीत नाही तिचा काय प्रॉब्लेम आहे ना. स्पेशली माहीत आहे, जेव्हा मी माझी कालीवाली स्कूटी नेतो ना तेव्हाच ती मागं लागतं किंवा असं सॉरी म्हणजे भुकते वगैरे. बरं नेल्यावर नाही, माझी जी फाटवली तिने, मी फुल स्पीडला गाडी पळवली डायरेक्ट. भाई बांधा तिला बांधा, माझी चावली बिवली ना भाई, मी <laughs> माहीत नाही काय करीन. आता माझ्या केसांची हालत बघून हा कशी पळवली मी स्कूटी ती. वा वा वा, खतरनाक पळवले, धकधक झाला मला डायरेक्ट. चला आता ते सोडा, इकडे बघा मी घेतले या. बघू मला नाही जमलं तर भाऊला करायला सांगेन कापाला. काय वाटतं माझ्यासारखी नाही काम करावं कशाच पाहिजे समज.
तो चांगला नको ना घेऊ.
भाई यांचा एक अलग आहे, द्या माझ्या आणून द्या असं.
हे दोन निलावाला हे नको ना घेऊ.
द्या ना मग पटकन जो द्यायचा आहे,
नाही का आपला
पकडून ठेवा कोणतरी पाहिजे.
आईला घे ना फक्त.
मला बघा सरकत म्हणून मी इथलं घेतो.
हे
अरे सरकत इथलं कसं कापायचं घंटा
लवकर खालच्या
काप, चल इथला कापायचा पटकन.
तुला काय आहे? काय कापायला लावले?
बाटला.
आई लवर बनले काय?
बाबा ये आणि तो कॅमेरा
म्हणजे हा तुम्ही शूटिंग आराम बिराम आहे का नाही बोला?
मला वाटलं चांगलाच नाही.
नाही
खोकला लय चालू लोकांना.
अशी आहे.
हा मग
गरम कुठलं करशील?
जा गॅस तो गरम कर. अरे मला तिथून आला.
देतो.
अरे गरम कर का?
दिवा आणते का?
हा
दिवा आणला का?
आ बोट संपला. आई तुला जमला नाही. शी काकाने मग कसं कापला. शी बघा, जिसका काम जिसी को उसी को साजे. इकडे बघा, ही ना आमच्या घरातली लोनली पोर आहे बिचारी, एकटीच तिचं ती काहीतरी खेळत असतं. आता हे काय माहित काय चाललेलं तिचं. चला दुसरं काय नाही तर आपण ना एक काम करू, जाऊन या काय बोलतात तो फावडा आणू आणि मग माती तरी भरून घेऊ ना, कारण की आजच्या आज लावायचाच आहे, आज आपण लगाएंगे. मी आलो फावडा शोधायला. भाई काय माझं केसच नाही राहत रे, शी रे शी रे बाबा. फावडा यो फावडा माझ्या डोळ्यासमोर इकडे बघा. कुठे दिसला? लेट्स
येत
गौरी छान आहे.
बोला नाही ना.
एक्सरसाइज नाही केली ना आता, आता लागतं फाफू, I mean फाफू होतं, I mean दम लागतो रे, दम लागतो. कोई नाही, आता आईलाच वरती न्यायला सांगतो, बघून नेली तर. अरे काय आहे स्ट्रॉंग मदर, पप्पाची चप्पल घालून आली. इकडे बघा कामाची गंगी. आता याला पाडाची थोला, चला करू. आता आपण ना जुगाड बघा काय केलंय. हे घेऊ, यो किला घेऊ. आता भाऊ किल्याने नीट होतं का नाही, नाही तर स्क्रू ड्रायव्हर आहे वरती, तो शोधून आणता. हा लास्ट याच्यानंतर नाही जमणार. आता बघा काय आणला. आता याच्याने तरी हो म्हणजे झाला, नाहीतर दुसरा ऑप्शन आई जेव्हा आग पेटवल तेव्हा जाण, किंवा आता पेटवायची नाही. और गाइस हम तुमको सर्वाइवल टेक्निक्स बता रहे हैं, रुको मैं बताती हूँ कैसे आग जलाने की. एक पन्नी लेने की, उस पे माचिस लगाने की, फिर ऐसा छोटा छोटा सब डालने का, फिर आग जल जाती है. नवीन लग्न झालेल्या पोळी तुमच्यासाठी. तेव्हा मेहनत करायला लागते यार. कुठे चालला हिचा बारका तुकडा? यो आवरा मोठा नाही, राहू दे गे, मोठा चोर लागतं. हे बघ.
ही सलाईन टाकली, आता ही तरी होते.
Like a Hellcat.
बघितला मेहनती सुहाणीची मेहनती आईस. त्याच्यात म्हणजे काय मेहनत नाही, फक्त गरमी लागतं ती आहे. इकडे बघा मला काय भेटला, केल्याचा फुल. रान केल्याचा का? सगळ्यांची फुलं सेमच दिसतात ना. आपण आपल्या गॅलरीत आलो आता. आता माती टाकून घेते पहिले. आणि हा धनिया जो आहे मी जवळपास एटीन आवर्स पासून पाण्यात ठेवलेला, तो लावू आपण. हा नीट येऊ दे. जय श्रीराम. उद्या माझा बर्थडे एकोणतीस जानेवारी. आणि चला बर्थडेच्या एक दिवस अगोदर काहीतरी चांगला काम, काहीतरी चांगल्या कामापासून आपली सुरुवात. याच्यावरती थोडी थोडी माती टाकून घेऊ. चला तर झाले आपलं लावून, आता निघू इथल्या. ना घाणावरी गेले ना मी पण पुरी माखल्या. इकडा का घाण आईने बघल्यावर आई बाकी पिसले. मी हाताने जरा वेला नेऊन साफ करता, कारण की ना ते आईने माहित नाही, आईने उचलून आणला का मेला. मला वाटलं आई हलका असेल, उचलला माझी कंबर. आ चला तर व्हिडिओच्या चक्करमध्ये ना माझी चार्जिंग खूप खपली. आता चार्जिंगला लावते, लावल्यानंतर पंधरा दिवसात होतात, ठीक आहे. सो पंधरा दिवसात मी तुम्हाला रिझल्ट दाखवीन, किंवा मी माहिती आहे ना कशी मी सगळं दाखवतो, मी रोज पण दाखवीन किती वाढले. चला आता खाली जातो, फोन चार्जिंगला लावतो आणि पाणी वगैरे पिऊ दे. मैं थक गई मैं. तर आता आपण बनवतो ही सूपवाली मॅगी. ही ना चांगली बनू शकते, मला जेवढा म्हणजे असा वाटतो पक्का मनापासून काही चांगली बनेल. तुम्हाला सांगते कशी बनते, ठीक आहे. मी ना व्हिडिओसाठी यो कपडा घातला, आई शपथ सांगतो, आई शपथ. ही सूपवाली मॅगी एक सेकंद तुम्हाला दाखवतो. या थंडीचे नक्कीच ही गरमागरम सुपी मॅगी ट्राय करा बाई, एक नंबर लागतं. हाय हाय. तुम्ही संध्याकाळी ट्राय करा, मस्त थंडी जेव्हा पडली असेल. जाम भारी लागते, सुपर टेस्टी. मी ना मॅगीची तीच तीच टेस्ट कमी टाकले, लिटरली मी मॅगीच खात नव्हतो, पण ही टेस्ट काहीतरी अलग आहे. तुम्ही कोणता पण सूपचा पॅकेट घ्या जो तुम्हाला आवडतो. I know Maggi jam tasty आहे, पण नाही ज्या एक लिमिटपर्यंतच खायची कोणत्याही गोष्ट. थोडी खाल्ली ठीक आहे, ऑलरेडी जाम अनहेल्दी खाल्ले ना. सो आता रिदानला बोलवतो. बताओ कैसी है? हाँ. तर ती व्हिडिओ मी आता एडिट करून टाकली पण, आणि आता करेन एक्सरसाइज. तर आजचा व्लॉग एवढाच. Thanks for watching, bye bye.